एकनाथ गणेशfestival यावरून baramati त महायुतीतला संघर्ष चव्हाट्यावर आलाय. ajitpawar उद्घाटनाला आले नसल्यानं शिंदेच्या शिवसेनेचे नेते भडकल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवारांच्या फोटोवर शिवसेना जिल्हाध्यक्षांनी चक्क काळं कापड टाकलं. यावेळी पोलीस आणि शिंदे सेनेचे नेते सुरेंद्र जेवरे यांच्यात बाचाबाचीही झाली. सेना नेत्यांच्या कृत्यानंतर अजित पवारांचे समर्थकही आक्रमक झाले आणि प्रत्युत्तर म्हणून अजित पवारांच्या समर्थकांनी सुरेंद्र जेवरेंचे बॅनर फाडले. या प्रकरणी पोलिसांनी बॅनर फाडणाऱ्या कार्यकर्त्याला ताब्यात घेतलं. सध्या mahayuti अंतर्गत वाद चालू आहे अशी चर्चा होतीच, कधी लपून कधी स्पष्टपणे समोर, आणि आता ही ताजी घटना घडलेली आहे. चक्क baramati मध्येच ajitpawar आणि eknathshindeंच्या दोघांच्याही कार्यकर्त्यांमधली वादावर.
मी बाकीच्यांना सांगितलं की परत मी कधी आलो तर जाईल, आणि एवढा हट्टीपणा पण करणं बरोबर नाही. मंडळाला भेट नाही दिली की कुठे काळ छाप हे करणार. ही mahayuti आहे आणि मी इतक्या खालच्या लोकांच्याकडे बारकाईनं लक्ष द्यायला लागलो तर आम्हाला ते शक्य नाही. कधी कधी काही काही आता मध्ये जुन्नरला पण काहीतरी झालं होतं, त्याला प्रसिद्धी देतात तुम्ही लोक देता. आता त्यांनी तसं केलं म्हणून माझ्या कार्यकर्त्यांनी केलं कर कारण नसताना युतीमध्ये कुठंतरी अंतर आहे का, कुठंतरी त्यांच्यामध्ये एकोपा झाला नाही का, आणि वेगळ्या गोष्टीला त्याला हे चर्चेला सुरुवात होते.